अखंड भारताला प्रबोधनाचं सिंचन करणारे संत तुकोबाराया, तुमच्या आमच्या घरामध्ये ज्ञानाचा दीपक लावणारे महात्मा फुले, सावित्रीबाई फुले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि ज्या मातेनं संस्कार आणि सुसंस्काराने महाराष्ट्र घडवला त्या राष्ट्रपिता जिजाऊ आणि ज्यांनी आपल्याला स्वराज्य मिळवून दिलं ते छत्रपती शिवाजी महाराज यांना मी सर्वप्रथम त्रिवार वंदन करतो. संस्कारिल्या जीवन ज्योती घडविले शिवछत्रपती, अन्यायाच्या दरम्यान निघाले शत्रूचे लढे. यश, कीर्ती आणि मातृत्वाचं लेणं लाभलेल्या आमच्या म्हाळसाराणी आणि लखोजी जाधवांच्या पोटी आम्ही जन्माला आलेलं चार भावंडांच्या पाठीवर पाचवं कन्यारत्न. सार्वभौमत्वाचे वारे वाहत असताना आमचा जन्म झाला. सगळीकडे आनंदी आनंद झाला. हत्तीवरून साखर वाटण्यात आली, दारापुढे रांगोळ्या घालण्यात आला, तोरणं लावण्यात आली आणि आमचं नाव मोठ्या थाटात ठेवल्या गेला जिजा. ओ जिजा म्हणजे जय आणि विजय. बालपणीच आमच्या मातोश्रीने म्हणजेच म्हाळसा राणीने आम्हाला संस्काराचा टिळा लावला, स्वाभिमानाची तलवार हातामध्ये दिली आणि आम्ही बालपणीच 700 मुलींची फौज तयार केली होती. आम्ही सकाळीच रपेटला जायचं, रपेट करून यायचं. अहो काही बायका म्हणायच्या, काही गावकुसातल्या बायका म्हणायच्या, कसं होईल या मुलीचं? पण काही बायका माझं कौतुकही करायच्या. आमच्या म्हाळसाराणी म्हणायच्या, हे बघ जिजा, स्वतःबरोबर इतरही स्त्रियांचं रक्षण करता आलं पाहिजे. आम्ही मात्र ते मनावर घेतलं. स्वाभिमानाची हातार देऊन संस्काराचा टिळा लावून दुर्दम्य इच्छाशक्ती आमच्यामध्ये निर्माण झाली आणि इतिहास घडवण्याचे विचार आमच्या म्हाळसाराणीने आम्हाला दिले. तो काळ होता यौवनाचा. आमच्या बालपणी आमच्या मातोश्रीने आम्हाला रामायण, महाभारत, बायबल, कुराण त्याचं सगळं आमच्याकडून वाचन करून घेतलं आणि आम्हाला सांगितलं, हे बघ जिजा, माणसं जुळवायची असली तर भाषेचं ज्ञान हवं. त्यासाठी आमच्या म्हाळसा राणीने आम्हाला 6 भाषा शिकवल्या होत्या, तामिळी, कन्नड, हिंदी, उर्दू. कारण या भाषेमुळे, हे शिकल्यामुळं आम्हाला पत्रव्यवहार करणं अगदी सोयीचं झालं, आमची माणसं जुळल्या गेले. पण या सर्व धर्मांचा, बायबल, कुराण यांचा आम्ही अभ्यास केल्यानंतर आम्हाला एक प्रश्न पडला, धर्म म्हणजे काय? धर्म म्हणजे मानव सकल कल्याण की कर्मकांड?
आम्हाला एक एक प्रश्न पडत होता, पण आम्ही उघड्या डोळ्यानं या आया बहिणींची जी पिळवणूक होत होती, रयतेचा छळ होत होता आणि गाव कुसाबाहेर प्रेत जाळल्या जात होती, हे आम्ही आमच्या उघड्या डोळ्यांनी बघत होतो. परत आमच्या डोक्यामध्ये प्रश्न निर्माण व्हायचे आणि आम्ही मात्र आमच्या आबासाहेबांना ते प्रश्न त्यांच्यासमोर मांडत होतो. आबासाहेब शब्दांची जुळवना जुळव करत आम्हाला त्या प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही आबांना म्हटलं, आबा, आपणच लढायचं, आपणच मरायचं आणि फायदा करतो तो शाह बादशाह, मग आपण आपल्यासाठी का लढत नाही, आपल्यासाठी का झुंजत नाही? त्यावर आमचे आबासाहेब म्हणाले, बेटा जिजा, याच भूमीवर मराठ्यांनी आसमंताकडे करून बघून हर हर महादेवाच्या गर्जनेने तुतारी फुंकल्या, पण हा आपला समाज एक संघ नाही, स्वातंत्र्याची ओढ नाही, पारतंत्र्याची चीड नाही. आम्ही त्यावर म्हटलं, आबा आम्ही काय करायचं यावर? परत आबासाहेबांनी सांगितलं, अगं ज्या ठिकाणी रयतेचा छळ होतो, रक्ताचे पाट वाहतात, तिथे गवतालाही भाले फुटतात आणि या भूमीवर सहस्त्र कोंबांना जीवदान मिळावं स्वातंत्र्याचं, तर त्यासाठी स्वातंत्र्याचा सूर्य उगवायला पाहिजे. मग काय करायचं? अगं जिजा, हातामध्ये बळ आणावं लागतं, मशाली पेटवाव्या लागतात आणि तलवारीचे घाव घालावे लागते, माणूस जातीनं पेटून उठावं लागतं, तेव्हाच पारतंत्र्याचा श्वास कोंडला जाईल आणि स्वराज्याचा दिवस उगवेल. असे दिवस जात होते. त्यानंतर काही दिवसांनी शहाजी भोसले आणि जाधव घराणे एकत्र आले. आमचा विवाह शहाजी राजांसोबत झाला आणि शहाजी भोसलेंनी मात्र माझ्या नजरेतली स्वराज्याची जी धार होती, तलवारीची धार होती, ती त्यांनी ओळखली आणि त्यांनाही सुद्धा एक जो स्वराज्याचा अंकुर होता तो उगवायला एक जोम आला. आणि काही दिवसात माझ्या पोटामध्ये स्वराज्यांचा अंकुर वाढत होता आणि खरंच आपल्या नशिबाने तो या भूधर्तीवर आला. तो दिवस म्हणजे शिवनेरी किल्ल्यावर 19 फेब्रुवारी 1630 मध्ये आणि म्हणूनच आपण सर्व महिला या ठिकाणी आपण स्वतंत्रपणे आपल्या स्वराज्यामध्ये जगत आहोत. आणि स्वराज्यात शिवाजी महाराजांचा जन्म झाला ती तारीख म्हणजेच आजची, म्हणून आपण त्यांचा जन्मदिवस या ठिकाणी तयार करत आहे, म्हणजे साजरा करत आहे. जगदंब जगदंब जगदंब. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भवानी. मोठ्याने जय भवानी, जय शिवाजी.
छत्रपती शिवाजी महाराज की.